Good morning friends, M P S C अंतर्गत एक नवीन जाहिरात आलेली मित्रांनो. तर आपण आज बघणार आहे की कोणत्या पदासाठी जाहिरात आलेली आहे, एकूण किती पदं आहेत, किती फीस असणार आहे, फॉर्म भरण्याची शेवटची तारीख काय आहे, सिलेबस काय असणार आहे, काय एज्युकेशन क्रायटेरिया काय आहे, तर सर्व डिटेल्स बघणार मित्रांनो. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. स्टार्ट करूया व्हिडिओ. बघा, एम पी एस सी म्हणजेच महाराष्ट्र लोकसेवा आयोग अंतर्गत ही भरती आहे मित्रांनो. बघू शकता, महाराष्ट्र शासनाच्या वैद्यकीय शिक्षण औषधी द्रव्य विभागाकडून प्राप्त मागणी पत्रानुसार वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागाच्या अधिपत्याखालील आयुक्त, अन्न व औषध प्रशासन, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांच्या कार्यालयातील औषध निरीक्षक, गट ब, अन्न औषध प्रशासन संवर्गातील एकूण एकशे नऊ पदाच्या भरतीसाठी ऑनलाईन पद्धतीने जाहिरात आलेली मित्रांनो. बघा किती जागा आहे, तर एकशे नऊ जागा आहे. औषध निरीक्षकसाठी गट ब पदासाठी जाहिरात मित्रांनो व औषध प्रशासन. तर तुम्ही इथं बघू शकता की एकशे नऊ जागा आहे एकूण. तर कॅटेगरी वाईज इथं दिलेले मित्रांनो की कोणत्या कॅटेगरीला किती जागा आहे. व्ही जे एन टी कॅटेगरी सोडून बाकीच्या सर्व कॅटेगरीसाठी इथं जागा आहे मित्रांनो. आणि ही मुंबई ठिकाणी तुम्हाला जॉब भेटणार आहे. आता बघूया आपण अर्ज भरण्याची कालावधी काय आहे. बघा, अर्ज सादर करायचा कालावधी बघा तुम्ही एक ऑगस्टपासून स्टार्ट होत आहे, एकवीस ऑगस्ट शेवटची तारीख आहे बघा. चलनाद्वारे जर पे करायचं असेल तर पंचवीस ऑगस्टपर्यंत आहे. खाली बघूया आपण की एज्युकेशन क्रायटेरिया काय दिलेलं आहे मित्रांनो, बघू आपण. बघू शकता तुम्ही इथं तुम्हाला जे वेतन भेटणार आहे, वेतन श्रेणी बघा, एस पंधरा एकवीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे रुपयेपर्यंत मला सॅलरी भेटणार आहे मित्रांनो. तर वयोमर्यादा बघा अठरा ते अडतीस वर्षापर्यंत ओपनसाठी आणि मागासवर्गासाठी तर अठरा ते त्रेचाळीस वर्षापर्यंत. आणि भारतीय नागरिकत्व पाहिजे मित्रांनो. आणि शैक्षणिक अर्हता बघा, एज्युकेशन क्रायटेरिया काय पाहिजे, डिग्री म्हणजे तुमचं फार्मसीमध्ये डी फार्मसीमध्ये डिग्री पाहिजे, मेडिसिन रिलेटेड तुमच्याकडे डिग्री पाहिजे मित्रांनो, तरच तुम्हाला अप्लाय करता येईल, नाहीतर तुम्हाला अप्लाय नाही करता येणार. कारण कमीत कमी तुम्हाला डिग्री पाहिजे फार्मसी रिलेटेड, तरच अप्लाय करू शकता. आता बघा इथं निवड प्रक्रिया बघा.
तुमची एक्झाम घेतली जाणार, नंतर मुलाखत असणार आहे मित्रांनो. चांगली परीक्षा आणि मुलाखत तुमची एकत्रीकरण गुणाच्या आधारे, तुमची मुलाखतीच्या गुणाच्या आधारे उमेदवाराची शिफारस करण्यात येईल मित्रांनो. याच्यात एक्झाम घेणारे पहिली, नंतर तुमची मुलाखत राहील, त्यानंतर त्यानंतर तुमचं मेरिट लिस्ट लागले लागेल, कट ऑफ लागेल मित्रांनो. अंतिम शिक शिफारस यादी तयार करताना समान गुण धारण करणाऱ्या उमेदवाराची क क्रमवारी रँकिंग आयोगाच्या दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार बावीस रोजीच्या प्रसिद्धीपत्रकामधील तरतुदीनुसार निश्चित करण्यात येईल. बघा, आता अर्ज करण्याची पद्धत बघा, ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे फक्त. बघा, तुम्हाला कोणते कोणते डॉक्युमेंट ॲड करायचे हे सर्व दिले दिलेलं बघा इथं तुम्हाला. बघा, फीस किती असणार आहे फॉर्म भरण्याची, तर ओपनवाल्यासाठी बघा दोन तीनशे चौऱ्याण्णव आणि इतर मागासवर्गासाठी दोनशे चौऱ्याण्णव. आणि फक्त ऑनलाईन पद्धतीनेच तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. तर अशा प्रकारे आपण ही जाहिरात आलेली मित्रांनो, भरपूर जागा आहे. एक्झाम कधी होणार आहे अजून बघा, आपण इथे दिलेलं बघा एक्झाम कधी होईल, एक्झामची डेट. जाहिरात बघू शकता मित्रांनो तुम्ही, अभ्यासाला लागा कारण की भरपूर जागा आहे. एकशे नऊ जागा म्हणजे कमी जागा नाही मित्रांनो, कारण की बघू शकता तुम्ही सध्या असिस्टंट I S ओला बघा तीनच जागा आलेल्या आहे. तर कधी कधी कसं आहे, काही वर्षी कमी जागा होतात, काही वर्षी जाग जास्त जागा नोकरी होऊ शकतात. तर ते तुम्हाला एकच जागा पाहिजे, त्यानुसार तुम्ही अभ्यास करा मित्रांनो. तर अजून एक्झाम इथं एक्झाम कधी होणार आहे तर दिलेलं नाही मित्रांनो. शक्यतो एक्झाम नोव्हेंबर डिसेंबरच्या एंडिंगला होऊ शकते लवकरात लवकर, कारण की ही जाहिरात दोन हजार पंचवीसची मित्रांनो.
पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सिलेबस काय असणार आहे या पदासाठी, औषध औषध निरीक्षक या पदासाठी. तर सर्व सिलेबस आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you, bye friends.